जय मित्रांनो. मित्रांनो, आपण सर्वजण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी प्रत्येक मुलाचं आता आशा लागली आहे, येणारी नवीन जी पोलीस भरती सुटणार आहे, ह्या पोलीस भरतीमध्ये मी 100% फिजिकल देणार. पण प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात 100% फिजिकल आहे, पण सगळ्या मुलांच्या मनामध्ये जवळपास 90% मुलांच्या मनात खंत एक असते, गोळाफेक. गोळाफेक मला जात नाही, मग मी कसा फेकावा, काय करावं लागेल? यूट्यूबला, इंस्टाला सगळे असे पण कंटिन्यू असे रील बघते सगळेजण. एक जण असं सांगतोय, एक जण वाकडं पकडा, कसा पकडा, प्रत्येकजण जेव ते ज्याच्या पद्धतीने सांगतोय. पण मित्रांनो, मी तर ह्या मतामधला माणूस आहे, सर्वात प्रथम अगोदर तुम्ही स्वतःवरती विश्वास टाका की गोळा मला आउट ऑफ फेकायचा आहे. मग गोळा हा मनात आउट ऑफ फेकायचा असेल ना, तर त्याला कशाची गरज पडत नाही, काही गरज लागत नाही. फक्त एकच लागतं, मनामध्ये आत्मविश्वास पाहिजे. आत्मविश्वास जर जागा झाला ना, तर तुम्ही 100% गोळा आउट ऑफ फेकू शकता. तो कसा तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तुमच्या सगळ्या समोर दिसत असेल, मी काय कोणत्या युनिफॉर्मवरती नाही, मला तर बाहेर जायचं आहे म्हणून मी माझा स्वतःचा युनिफॉर्म घातला आहे. पण चला, विद्या महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी एक काहीतरी एक प्रेरणास्थान म्हणून काहीतरी असणं गरजेचं आहे, म्हणून आता एक व्हिडिओ आपण तयार करतो. ह्याला काय तुम्हाला लाईक करा यूट्यूबला किंवा सर्च करा ह्यासाठी नाही, फक्त एकच आहे, जो सर्वसाधारण व्यक्ती आहे, ज्याच्या मनात खरंच पॉझिटिव्ह थिंकिंग वाटते, ज्याच्या मनात मला भरती व्हायचं आहे, ज्याच्या मनात जिद्द आहे, अशा मुलांसाठी हा व्हिडिओ आहे, बरोबर? म्हणून आपण सगळं लागतो. बघा, तुमच्यासमोर मी सगळं दिसतोय. आपण डायरेक्ट तुमच्यासमोर हा कंटिन्यू व्हिडिओ कुठं कट करणार नाही आपण, काही नाही. आपण सर्वात प्रथम जाताना आधी कधी पण पाठीमागच्या बाजून आपण आतमध्ये घुसायचं आहे. आपल्याला तिथं गोळा आहे. आपण सर्वात प्रथम बघा, आपण एक गोळा घेतो, बरोबर? तुमच्यासमोर लोक, प्रत्येकजण लोक परत असतात की व्हिडिओ कट करून ते करून थोडंसं नाही का, आपण कसलाही व्हिडिओ कट करत नाही, काही नाही, काही नाही. हाय असं व्हिडिओ काढून हाय असं टाकणार व्हिडिओ. आणि नसेल कोणाला असं वाटत ना की व्हिडिओ कट करून टाकतोय, तर तुम्ही कधी पण माझ्याकडे या, मी तुम्हाला डायरेक्ट जागा तुम्हाला डेमो दाखवू शकतो. महाराष्ट्रात भरपूर लोक असे आहेत की व्हिडिओ कट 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 करून टाकतात आणि स्वतःची क्रेज वाढवायचं करतात. आपण क्रेज वाढवायसाठी करत नाही, आपण फक्त विद्यार्थ्यांसाठी, जो विद्यार्थी झटणारा विद्यार्थी ना, तो माझ्यासाठी आहे, मी त्यासाठी कधी पण असणार आहे. आपण बघा सगळं पकडतो. सर्वात प्रथम आपण जेव्हा गोळा पकडतो ना, आपल्या हातामध्ये आपल्या पद्धतीने घट्ट पकडायचा, आपल्या हातामध्ये आपल्या हाताने घट्ट पकडून द्यायचा. मी माझ्या बघा दिसतोय हा गोळा माझ्या दिसतोय कसा, तुम्ही सगळे पाहत असाल बघा. हा गोळा इतका घट्ट पकडतो मी, माझ्या बोटामध्ये पकडला, मी घट्ट पकडला. आणि हाच गोळा मी जागेवर स्टँड दिसतो माझा, दिसतो दिसू राहिला. इथं मी इथं जो सहज पकडलाय, माझ्या कुठं पकडला मी, कानापाशी पकडलाय. फक्त मला इथून मला फक्त काय करायचं, मला पुश करायची मला फक्त गोळ्याला माझ्या, बरोबर ना? माझ्यापाशी मला काय करायचं, फक्त गोळ्याला मी सरळ माझ्या बॉडी थाईजवरून जितकं वरती येईल तितकं वरती पुश करा दिसायला.
मी काय केलं, गोळा धरला माझ्यापासून आणि माझ्यापासून मी फक्त काय धरून याला पुश केलं पुढं जोरामध्ये. जितकं जोरात मला पुश करताना माझ्या हाताने, उजव्या हातानं जितकं जोरात मी त्याला तितकं तितकं पुश केलं. आणि पुश केल्याबरोबर काय होतं माहिती का, आपला हा गोळा इथून झटका बसल्यानंतर हा फक्त इथून पुढं सरळ वर काढायचा आहे, बरोबर ना? दुसरा आपला गोळा दाखवतो मी तुम्हाला की हा तर बघा, हा दुसरा गोळा आहे तसाच दिसतोय आपला. बघा, मी इथं पकडला, परत तिथंच त्या जागा परत माग गेलो मी, तिथून सरळ धरून मी गोळा बघा, मी सरळ काय करतो, फक्त मी इथून सरळ धरून फक्त काय करतोय, पुश करतोय पुढं. जितका पुश करणार आपण तितका गोळा आपला पुढं जाणार आहे. आणि हाच आपण थोडंसं डोक्यामध्ये घ्या, पकडताना गोळा तुमच्या हातामध्ये जसं तुम्हाला सापडेल असं पकडत चला. त्याच पद्धतीने आपण गोळा फेकताना ही जी आपली डायरेक्शन आहे इथून ही डायरेक्शन चेंज होणं गरजेचं आहे आणि चेंजमध्ये आपला 100% गोळा आउट करू शकतो, बरोबर? आणि आपण हा व्हिडिओ जर पाहत असाल त्याला लाईक नका करू, शेअर नका करू, फक्त आपल्या लाईक नका करू किंवा कमेंट बी काय करू नका. फक्त जे जे विद्यार्थी गोळा टाकतात ना, ह्या विद्यार्थ्यांपर्यंत हा गोळा टाकायचा, हा व्हिडिओ नक्की गेला पाहिजे आपल्याकडून, हीच मी आपल्या सगळ्यांकडून आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.